नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai तकमध्ये. खरं तर राज्यसभेसाठी कोणाच्या उमेदवारी जाहीर होणार याच्याबाबतची चर्चा होती. भाजपकडनं कोणाला उमेदवारी मिळणार हा सगळा प्रश्न होता. अनेक उमेदवारांची नावं सुद्धा समोर येत होती आणि आता एक जे नाव पुण्यातनं समोर आलेलं आहे ते म्हणजे medha kulkarni यांना आता भाजपने उमेदवारी जाहीर केलेली आहे. खरं तर medha kulkarni या नाराज होत्या अशा चर्चा होत्या. दोन हजार एकोणीसला त्यांना विधानसभेची निव जी उमेदवारी आहे ती देण्यात आली नव्हती. चंद्रकांत पाटलांना कोथरूडमधून उमेदवारी देण्यात आली होती आणि त्यानंतर सातत्याने चर्चा होत्या की medha kulkarni या नाराज आहेत की काय, आणि आता राज्यसभेची उमेदवारी थेट medha kulkarni यांना दिलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः medha kulkarni आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि नेमके आता त्यांची काय प्रतिक्रिया ही सुद्धा जाणून घेणार आहोत. मेधा ताई, तुमचं स्वागत आहे Mumbai तकमध्ये. सुरुवातीला मला जाणून घ्यायचं आहे की जेव्हा तुम्हाला ही उमेदवारी बाबत कळलं, तुम्हाला हे सगळं सांगण्यात आलं वरिष्ठांकडनं, काय पहिली प्रतिक्रिया होती तुमची?
Thank you, धन्यवाद. अतिशय आनंद झालेला आहे मला या मला ही संधी पक्षश्रेष्ठींनी दिलेली आहे त्यामुळे, आणि नवीन जोमाने काम करण्याची ऊर्जा प्राप्त झालेली. मी अतिशय समाधानी आहे, आनंदी आहे आणि माझ्या सगळ्या पक्षश्रेष्ठींच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करते, त्यांचे आभार मानते. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदीजी असतील, अमितभाई शहा, त्याचबरोबर राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी, महाराष्ट्राचे एक अतिशय प्रभावी व्यक्तिमत्व आमचे आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, राष्ट्रीय संघटन सरचिटणीस बी एल संतोषजी, विनोदजी तावडे आणि केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, आमच्या राष्ट्रीय अध्यक्षा वानतीजी श्रीनिवासन, या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते की त्यांनी सगळ्यांनी मला ही संधी या ठिकाणी दिलेली आहे.
मेधाताई, खरं तर दोन हजार एकोणीसपासून तुमचं नाव सातत्याने चर्चेत होतं, कारण दोन हजार चौदाला तुम्ही कोथरूडमधनं निवडून आल्या होत्या आणि आपण आम्ही जर बघितलं तर पुण्यामध्ये तुम्ही एक तुमचा जो मतदारसंघ आहे तो बांधला होता. मतदारांची सुद्धा इच्छा होती की मेधाताईंना उमेदवारी देण्यात येण्यात यावी, परंतु ऐनवेळी चंद्रकांत पाटलांना उमेदवारी देण्यात आली होती आणि त्यानंतर मला ती प्रेस कॉन्फरन्स सुद्धा आठवते आणि त्यानंतरचे व्हिडिओ आठवत आहेत. तुमचा चेहरा आठवतोय, तुम्ही काहीशा नाराज दिसत होत्या, तुम्ही नाराजी उघडपणे बोलून देखील दाखवली होती. आता ह्या सगळ्या उमेदवारीनंतर ती सगळी नाराजी दूर झाली, आता त्या सगळे जे मागचे ज्या गोष्टी होत्या, जे रुसवे फुगे होते ते दूर झालेले आहेत.
या आनंदाच्या प्रसंगी मला बाकी काही आठवायचं नाही आहे. मी ज्या ऊर्जेने पूर्वीपासून काम करत आले आहे, गेली अनेक वर्ष मी पक्ष संघटनेमध्ये काम करते, लोकप्रतिनिधी म्हणून मी गेली अनेक वर्ष काम करते, तीन टर्म मी नगरसेविका होते, एक टर्म आमदार होते, त्यानंतर राष्ट्रीय पदा राष्ट्रीय महिला मोर्चामध्ये उपाध्यक्ष म्हणून काम केलंय. आता त्याच पद्धतीने ही जी नवीन जबाबदारी आहे, एक वेगळ्या पद्धतीचं काम असणार आहे, नक्कीच ते मी शिकेन अतिशय चांगल्या पद्धतीने, प्रभावी पद्धतीने. तिथल्या संसदीय कामकाजाचा अभ्यास करून त्याचा कसा उपयोग करून देता येईल नागरी प्रश्न सोडवण्यासाठी, तिथे आपले मुद्दे मांडण्यासाठी, यासाठी मी नक्की या संधीचा उपयोग करीन आणि तेच मला फोकस करावं असं वाटतं. आत्ता दुसऱ्या कुठल्याही गोष्टींवर भाष्य करणं मला अनुचित वाटतं.
मेधाताई, आपण बघितलं तर याआधी सुद्धा ज्या विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या किंवा ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये तुमचं नाव सातत्याने चर्चेत होत होतं. पुणे लोकसभेची सुद्धा पोटनिवडणूक लागेल असं म्हटलं जात होतं आणि त्यावेळेस सुद्धा तुमचं नाव नेहमीच चर्चेत होतं, आघाडीवर होतं. तुम्हाला वाटतं कुठेतरी ही जी संधी मिळण्यासाठी किंवा हे हे जे तुम्हाला राज्यसभेची उमेदवारी आहे किंवा जसं म्हणत होतं की तुमचं पुनर्वसन कधी होणार, या सगळ्यासाठी उशीर झालाय किंवा ही उशिरा संधी मिळालेली आहे?
असं काही नसतं. पक्षश्रेष्ठी आपल्याला ऑब्झर्व करत असतात, आपलं काम ऑब्झर्व करत असतात आणि विविध पातळ्यांवर आपल्याला संधी देत असतात. तशीच या प्रकारची ही वेगळी संधी मला पक्षाने दिलेली आहे.
निश्चित. जसं तुम्ही उल्लेख केलात आणि आपणही बघितलं तर ज्या ज्यावेळेस तुम्ही चंद्रकांत पाटलांना उमेदवारी देण्यात आली त्यानंतर तुम्हाला खरं तर राष्ट्रीय महिला मोर्चाचे उपाध्यक्ष करण्यात आलं होतं. तुम्ही देशभरात फिरलात, वेगवेगळ्या ठिकाणच्या महिलांशी तुम्ही संवाद साधलात, पक्ष संघटना मजबूत करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहात. एक राष्ट्रीय पातळीवर तुम्ही काम करतच होतात, परंतु आता पुन्हा एकदा जेव्हा राज्यसभेची उमेदवारी मिळते तुम्हाला काय वाटतं की कशा पद्धतीने तुम्हाला राष्ट्रीय संसदेत काम करता येईल, राष्ट्रीय पातळीवर काम करता येईल, पक्षवाढीसाठी ही संधी किती महत्त्वाची आहे?
नक्कीच महत्त्वाची आहे, कारण जेव्हा तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करता किंवा संघटनेमध्ये काम करता तर दोन्ही दृष्टिकोनातून पक्षाच्या माध्यमातून आपण जनतेचेच प्रश्न सोडवत असतो. संघटनेमध्ये काम सुद्धा करत असताना ते वैयक्तिक पातळीवर स्वतःसाठी ते संघटन नसतं, तर ते नागरी प्रश्नांची उकल करण्यासाठी म्हणूनच ते संघटन असतं की जास्तीत जास्त फायदा शासनाच्या विविध योजनांचा नागरिकांपर्यंत कसा पोहोचवता येईल. मग संघटनेचं काम असो किंवा लेजिस्लेटिव्हचं काम असो, तर त्याच्यासाठी आपल्याला जे पक्षांची विचारधारा आहे ती पोहोचवणं, योजना योजना पोहोचवणं, आपले आपल्या भागातले जे प्रश्न आहेत तर त्या तिकडच्या व्यासपीठावर पोहोचवणं आणि न्याय मिळवून घेणं किंवा निधी मिळवणं एखाद्या कामासाठी, जसं चांदणी चौकाच्या कामासाठी निधी मला मिळवता आला याचं मला समाधान वाटतं. आदरणीय नितीन गडकरी यांच्या माध्यमातून अतिशय भव्य काम पुण्यामध्ये उभं राहिलं. तर अशा विविध प्रश्न, नागरी प्रश्न असतील, पुण्याचे वाहतुकीचा प्रश्न आहे, एअरपोर्टचा प्रश्न आहे किंवा अन्य काही प्रलंबित प्रश्न असतील, नदी सुधारचे प्रश्न असतील, तर असे अनेक वेगवेगळे प्रश्न जे आहेत त्या प्रश्नांची सुद्धा मांडणी तिकडच्या व्यासपीठावर होऊ शकते. तर त्या दृष्टिकोनातून मी या आत्ताच्या संधीकडे पाहते की असे विविध प्रकारे विविध आयाम असलेलं हे पद आहे. तर या दृष्टिकोनातून पक्ष जे जे काही काम माझ्यासाठी नेमून देईल ते मी प्रामाणिकपणे करण्याचा करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करेन.
मेधाताई, खरं तर तुमची ओळख आपण बघितली तर स्पष्ट बोलणारे आणि तुमचं जे काही मत असेल ते अगदी अगदी शेवटचे शेवटचा प्रश्न शेव मला बरोबर कल्पना आहे तुम्हाला आता मुंबईला यायचं आहे, फॉर्म भरायचा आहे आणि पुढच्या अनेक लोक तुम्हाला भेटायला सुद्धा आलेली असतील.
मला वाटतं आपण थांबूया या ठिकाणी मला मुंबईला जायचंय, फॉर्म भरण्या भरायचा आहे.
अगदी शेवटचा प्रश्न विचारतोय. आपण बघितलं तर तुमची भूमिका तुम्ही नेहमी स्पष्टपणे मांडत आलेला आहात आणि स्पष्ट व्यक्त म्हणून तुमची खरं तर ओळख आहे. मग बालभरतीचा विषय असेल किंवा जसं तुम्ही आता चांदणी चौकाचा उल्लेख केला त्यावेळेस सुद्धा तुमचं नाव त्या सगळ्या गोष्टींमध्ये नव्हतं, तर ह्या सगळ्या गोष्टी आता कुठेतरी मागे पडलेल्या आहेत असं तुम्हाला वाटतं? या सगळ्यातनं आता तुम्ही पुढे गेलेले आहेत असं वाटतं?
मला प्रश्न कळला नाही, कारण की स्पष्ट वक्तेपणातून तो मुद्दा मागे पडलाय याला काही मिनिंग नाही आहे. प्रश्न मला नीट रिफ्रेम करून सांगा.
या पद्धतीनं तुमची ओळख आहे की तुम्ही स्पष्टपणे बोलत असता, तुमची मतं मांडत असता. तुम्ही जाहीर नाराजी सुद्धा व्यक्त केली होती की ज्यावेळेस तुमचं जो आपला चांदणी चौकाचा फ्लायओव्हर आहे तिथे नाव नव्हतं, त्याचबरोबर त्याचबरोबर
स्पष्ट बोलते आणि सत्य बोलते, स्पष्ट बोलते हा पुणेकरांचा बाणा आहे. जे जे काही योग्य आहे, जे हितकारक आहे ते मांडलंच गेलं नाही तर त्याची सोडवणूक कशी होईल? आणि आपण स्वतःसाठी बोलत नसतो, आपण त्या इश्यूसाठी बोलत असतो.
मेधाताई या
जसं की अनधिकृत गोष्टींच्या बाबतीत मी फार सेन्सिटिव्ह आहे, किंवा इलिगल गोष्टीच काही चा गोष्टी काही चालतात, मटक्याच्या अड्ड्यावर मी धाड टाकली, दारूच्या, तर हा माझा स्थायी भाव आहे की मला अवैध योग्य काही आवडत नाही.
हम्म हो हम्म
तर हा स्थायी भाव आहे आणि हेच लोकांना अपेक्षित आहे कुठल्याही लोकप्रतिनिधीकडनं की जे चाललंय ते चालू द्या.
हम्म हम्म
तर आपण त्यांचे नेते नसतो, ते आपले नेते झालेत का काय की त्यांच्या मागे आपण वाहवत जातो असं अपेक्षित नाही.
हम्म
आपण योग्य अयोग्याची पारख करून लोकांना हे पटवून दिलं तर त्यांनाही पटतं.
हम्म हम्म
आणि पुण्याचं हित कशात आहे ह्याच्यावर बोललं तर पाहिजेच.
हम्म बरोबर
तर या दृष्टिकोनातून इथून पुढेही बोलत राहीन.
बरोबर. अगदी शेवटचा प्रश्न, तुम्ही तुम्ही जसं म्हणलं की निष्ठावान कार्यकर्त्यांना नेहमीच भाजपमध्ये संधी दिली जाते.
Thank you.
आपण जर बघितलं तर अनेक जे निष्ठावान जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये मध्ये मनामध्ये सुद्धा काहीशी नाराजी आहे की ज्या पद्धतीने काल अशोक चव्हाण हे पक्षामध्ये आले आणि लगेच त्यांना उमेदवारी जाहीर केली, तर ह्या सगळ्या उमेदवारीकडे सुद्धा तुम्ही कसं बघता?
हा माझ्या स्तरावरचा प्रश्न नाही आहे. पक्षश्रेष्ठी अतिशय योग्य निर्णय घेतात, तर त्या दृष्टिकोनातून हा त्यांना विचारला जाण्याचा प्रश्न आहे. काही योजना असतात आणि सगळ्याच योजना काही सगळ्यांना सांगण्यासारख्या नसतात आणि निष्ठावंतांना न्याय दिला जातो हे माझ्या उदाहरणावरनं लक्षात आलं ना. मी काही कोणाकडे अर्ज केलेला नाही आहे, मी काही कोणाकडे मागणी केलेली नाही विशिष्ट पदाची, तरी सुद्धा मला न्याय दिला. म्हणजे पक्ष कुठेतरी आपल्याला ऑब्झर्व करतोय. निष्ठावंतांना सुद्धा ऑब्झर्व केलं गेलंय, त्यांना न्याय दिला गेलाय, हेच माझ्या उदाहरणावरनं लक्षात येत आहे.
त्यामुळे नक्कीच आज चांगला निर्णय माझ्यासाठी घेतला आहे पक्षाने आणि या संधीचं मी नक्की सोनं करेन. Thank you very much.
अगदी शेवटचा प्रश्न, तुम्ही आता राज्यसभेत जात आहात, तुम्ही संसदेत जात आहात, पुण्यातले कुठले प्रश्न तुम्हाला असं वाटतायत की त्याच्यावर फोकस केला पाहिजे, तुम्ही तिथे करणार आहात?
धन्यवाद.
तर खरं तर या medha kulkarni होत्या आणि यांना खरं तर राज्यसभेची जी उमेदवारी ती जाहीर करण्यात आलेली आहे. त्यांना खरं तर आता मुंबईला यायचं आणि मुंबईला येऊन त्यांना जो नॉमिनेशनचा फॉर्म आहे तो सुद्धा भरायचा. परंतु आपण जर बघितलं तर दोन हजार एकोणीसपासनं त्या सातत्याने त्यांची नाराजी समोर येत गेली होती. चंद्रकांत पाटील यांना खरं खरं तर कोथरूडमधनं उमेदवारी दिली होती. स्टँडिंग आमदार होते खरं तर medha kulkarni आणि त्यानंतर त्यांनी जाहीर नाराजीसुद्धा व्यक्त केली होती. जेव्हा चांदणी चौकाचा जो फ्लायओव्हरचं उद्घाटन होतं त्यावेळेस सुद्धा त्यांचं नाव हे त्यामध्ये टाकण्यात आलं नव्हतं, निमंत्रण पत्रिकेत नव्हतं, फ्लेक्सवर त्यांचं नाव नव्हतं आणि त्यामुळे सुद्धा त्यांनी त्यावेळेस नाराजी व्यक्त केली होती. पौड रोडचा प्रश्न असेल, बालभारती आणि पौड रोडचा जो प्रश्न होता त्याच्याविरुद्ध सुद्धा त्यांनी आवाज उठवला होता. स्वप जे स्वपक्षीय आहेत किंवा स्वतःच्या पक्षातले नेते आहेत त्यांच्या विरोधात सुद्धा त्यांनी आंदोलन केलं होतं, रस्त्यावर उतरल्या होत्या. त्यामुळे एक स्पष्ट व्यक्त म्हणून त्यांची खरं तर ओळख आहे. आणि दोन हजार एकोणीसपासनं त्यांना कुठलं पद दिलं जाणार, कुठल्या पदावर त्यांची नियुक्ती होणार, त्यांना कुठली उमेदवारी दिली जाणार, ह्या सगळ्या बाबतच्या चर्चा होत्या. परंतु अखेर आता त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिलेली आहे आणि त्यामुळे आता राज्यसभेमध्ये त्या निवडून येत आहेत का आणि निवडून आल्यानंतर पुण्याचे कुठले प्रश्न ते राज्यसभेत मांडतात, जसं त्यांनी आपल्याला म्हटलेलं आहे की मी स्पष्ट व्यक्त बोलणारी आहे आणि ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्या मी सातत्याने मांडत आलेली आहे, तर यापुढे सुद्धा तशाच ते त्यांचे ते विषय आहेत किंवा चुकीच्या घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवत राहतात का, संसदेत या विरोधात आवाज उठवतात का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि Mumbai तकवर तुम्ही इतर अपडेटसुद्धा घेऊ शकता, त्यामुळे Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.